आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे बघा, कोणाकोणाला माहीत आहे चूल नक्कीच कमेंट करून सांगा पटापट. हे बघा चूल आहे इथं. तर या लवकर लवकर लाईव्हमध्ये, सगळ्यांचं welcome. पटापट पटापट लाईव्हमध्ये या लवकर लवकर, कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट. अर्चना मधा मधात कशाला यायला लागली तू?
चल दात दोन.
पाणी घ्यायचंय.
या लवकर लवकर. हे बघा झाड कसं आहे इकडं.
दहा किती वाडा आणायचं? दहा किती वाडी रे?
चला पटापट पटापट या लाईव्हवर लवकर लवकर. हे बघा आमच्या इकडे कसं पाणी तापवते चुलीवर. मुंबईमध्ये चूल आहे, चुलीवर पाणी आहे बघा लवकर लवकर. आणि या पटापट लाईव्हमध्ये पटकन. कोणी लाईक केलं एवढ्या लवकर पटकन बाबा.
ससने दादा असते.
सचिन साहेब नमस्कार.
सचिन दादा आले का?
कशी मग आपली चूल? काय चाललंय बाकी? आमच्या लाईव्हवर कोणी येत नसते बरं, तुम्ही आले पहिल्यांदाच,
तुमचं welcome आहे.
तुमचं welcome
Happy new year.
आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. चलो जल्दी जल्दी आ जाओ लाईव्ह पे पटापट, जल्दी जल्दी आ जाओ लाईव्ह पे पटापट.
ए कुठे धर,
चांगली आहे चूल.
कुठे धर पाणी.
आ, चूल कशी आहे मग चूल?
थांब नाही, उठ उठ उठ.
पाणी वगैरे ठेवावं लागतं ना थंडीमुळं.
आ ते गेलं का टाकल्या बिकल्या, उठ.
टाकले आला थांब जरा.
चला पटापट पटापट. तुम्हाला पण शुभेच्छा, thank you. आम्हाला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.
दुधे,
पार्टी आभारी.
ए दुधे, काय ग? काय करायली? बसले. शिवा तुला भेटायला आली. शिवा भेटायला आली ना, तर मला आंघोळ करायची.
मग काय चाललं बाकी?
शिवा, ए शिवा, शिवा,
कुठे ते पाणी घे घरात.
झालं का नाश्ता पाणी?
उंदीर,
बघा आमच्या इकडं नजारा कसा आहे बघा, कशी झोपडपट्टी बघा.
ए कुत्रे, ए शिवा, शिवा काय बहिरी का काय?
झोपडपट्टी
हम्म
शिवन्या,
म्हणा ते.
शिवन्या या.
काय नाही, निवांत आहे.
चल.
कुठं बिझी आहेत बाबा, लाईव्हला येत नाहीत.
शिवा करते ना.
काय झालं? चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक करा फटकन.
लय करते.
टीना ऐ
काय बघा घेतलं.
किरण दादा नमस्कार. नमस्कार ताई, welcome तुमचं. मी लाईव्ह घेत नाही बरं का, मी कधीच लाईव्ह घेतला नाही माझ्या चॅनलवर, पहिल्यांदाच लाईव्ह घेतला आहे. लाईक केलं आहे दादा, ओके thank you ताई लाईक केल्याबद्दल.
लाईक केले तुम्हाला.
जेवण झालं का दादा? नाही ताई, अजून जेवण वगैरे नाही झालं.
हे बघा, हे आमची मांजर आहे.
तुमचं झालं का जेवण वगैरे?
बघा बघा बच्चे कशी खेळायली.
आणि thank you लाईव्हला आल्याबद्दल, कारण की आपल्या लाईव्हला कोणी येते नाही आणि मी लाईव्ह कधी घेतही नाही, पहिल्यांदाच लाईव्ह घेतला.
बघा आमची मांजर.
आणि सचिन साहेब आणि ताई तुमचं आगमन झालेलं आहे, तर welcome तुमचं, thank you मनापासून तुम्हाला.
ते पाहिलं ते उडायली येईन.
तुमचं झालं का ताई जेवण वगैरे?
उदे
अर्चना ताई तुमचं जेवण झालं का?
जाते ना.
जा ना लवकर.
सचिन दादा नमस्कार.
पाणी देणार नाही.
तो
डोकं मला काही सांगू नको, त्याच्यात
सचिन साहेब कमेंट बॉक्स मध्ये या.
कुठे?
काय होतंय ते कर.
मी गेट खोललाय, गेट.
त्या दिवशी एवढं पाणी दिलं तर तू डोकं धुतलं नाही.
मी गेट खोलला.
सचिन साहेब कमेंट बॉक्स में आओ.
धुतलेलं.
आहेत का गेले सांगा पटकन.
मला आता पूर्ण गेट खोलायचं. काय मला खरं खरं सांगतो का जी मारणार आहे. नाही मिळाला.
चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला. तुमचं गाव कुठलं?
बोला कोणतरी अजून काय
माझं गाव आहे जालना.
मला पूर्ण लोट खतम करायचं.
हो दादा झालं आहे आमचं जेवण. माझं गाव, तुमचं कुठलं गाव आहे? टीना इकडे, ऐ इकडे ना.
ती मग अशी त्या याच्या संग लय खेळत होती जास्त.
धुवायचं तर धुई जाय, नंतर देईन तुला टाकतो.
आमचा जालना जिल्हा आहे. तुमचं कुठलं गाव आहे? चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं welcome मनापासून. आणि लाईकला भेट, आपल्या लाईव्हला पहिल्यांदा सगळ्यांनी भेट दिल्याबद्दल त्यांचं धन्यवाद, thank you त्यांना. ओके दादा ठीक आहे. तुमचं गाव कुठलं आहे ताई? सांगोला. सांगोला नाव ऐकलंय मी. आपल्या लाईव्हवर सांगोल्याचे बरेच जण येतात त्या दुसऱ्या लाईव्हला.
जा मग.
तिला खेळवायले ते बघायचं.
काय नाही खेळायचं,
सांगोला सोलापूर जिल्ह्यामध्ये येतोय ना?
पटापट आवरायचं.
मला सगळं टावेल ते.
हा घे उठून.
मग कशाला?
हा मग घे ना, तसं सांग ना मला घ्यायचं मग.
या लवकर लवकर पटापट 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 सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. Thank you Sandeep Kamble, welcome तुमचं पण दादा.
अरे हे पाणी. टीना कशी खेळतीये सांगा बघा.
चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. जेवण वगैरे झाले का तुमच्या सगळ्यांचे कमेंट करून सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? लाईक केलं त्यासाठी धन्यवाद, thank you.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. कोणी लाईव्ह जाऊ नका, लवकर लवकर या.
पाणी सांडू नको खाली.
सगळ्यांचं welcome. हो दादा,
गुडूबाई, पाणी
सांडवलं.
अच्छा.
सांडवायचं नाही, इथून घेऊन जायचं.
सांडवलं.
पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं welcome आहे. कमेंट करा, लाईक करा, सगळ्यांनी पटापट पटापट सपोर्ट करा. आपलं चॅनल सगळं खाली गेलेलं आहे, त्याच्यामुळे वरती करा लवकर, तुम्ही हेल्प करा पटापट. खूप दिवसानंतर मी या चॅनलवर लाईव्हला आलो आज, तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. याच्यावर जवळपास आपली बारा हजार फॅमिली आहे. लवकर, सॉरी तेरा हजार लवकर पूर्ण केली तुम्ही लोकांनी, त्यासाठी तुमचं thank you. पण आपल्याला पाहिजे तसे व्ह्यूज आले नाही, आपले व्हिडिओ चलत नाहीत, कारण की खूप दिवस झालं काही कारणामुळे मी याला बंद ठेवलं होतं. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तुम्ही सपोर्ट करा. लवकरच आपण बूस्ट करू याला. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा पटकन. चला लवकर लवकर या पटापट. सगळ्यांचं welcome आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघताय सांगा पटापट. तुमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा. बाकी तुमचं काय चाललंय? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये पटापट पटापट. चला पटापट पटापट या लवकर लवकर. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा पटकन सगळ्यांनी. सगळ्यांचं welcome आहे लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, कमेंट करा, लाईक करा. जेवण झाले का सांगा कमेंट करून. लाईव्ह बघू नका नुसता, कमेंट करा लाईव्ह बॉक्समध्ये येऊन. या लवकर लवकर पटापट पटापट. चल टीना इकडे ये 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 ये. या लवकर लवकर पटापट पटापट लाईव्ह खाली या प्लीज. लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह लाईक करा पटकन.
काय धुवून नाही
जेवण झाले का तुमचे सांगा कमेंट करून सगळ्यांचे. ज्यांचे ज्यांचे जेवण झाले असतील त्यांनी कमेंट करून सांगा लवकर लवकर. लाईव्हला या पटापट.
तूच तर म्हणली इथं आहे म्हणून.
चलो जल्दी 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 आ जाओ लाईव्ह पे. या लवकर लवकर शिशून खाली या पटकन सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कोण बघताय सांगा पटकन.
तुला भेटली ना?
चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा, लाईक करा आपला व्हिडिओ. लाईव्ह कुठून बघताय सांगा. व्हिडिओ आपला बरोबर दिसतोय का तुम्हाला? कमेंट करा.
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह आपण कधी घेत नाही, पण आज घेतलेला आहे. तर सगळ्यांना वाट बघतो मी सगळ्यांची तुमच्या लाईव्हला येण्याची. लवकर लवकर लाईव्हवर या, सपोर्ट करा, कमेंट करा. तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा कमेंट करून सगळ्यांनी पटापट पटापट.
अरे जेव ना.
लाईव्ह कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट करून सांगा लवकर लवकर.
हे काय आहे मग?
चला पटापट पटापट या. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता सांगा पटकन. या लवकर लवकर पटापट. चलो जल्दी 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 आ जाओ लाईव्ह पे.
ते फेकून दे.
आले का नाही तुम्ही?
बघू आलं तर आलं कोणी. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट. इजा इजाय करू नका, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह कोणीही ई जाय करू नका प्लीज. अरे युट्यूब कुठे गेलं? या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचे जेवण झाले का सांगा पटकन. या लवकर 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 पटापट या लाईव्ह मध्ये.
हो मग तुला गेला ना? नाही गेला ना? तर गेला.
चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी.
तुला काय कसं
ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लवकर लवकर लाईक करा पटकन.
काय गरम होईल
लाईव्ह कोणीही ई जाय करू नका प्लीज. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटापट पटापट लाईक करा आणि छान अशा कमेंट करा. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
गरमी चालू होईल.
गरमी मला शिकवायला गया सगळीकडे गरम व्हायला तर गरमी गरम कोणता आहे?
बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा. चल ये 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 ये, चल ये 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 इकडे चल. बघा ती बघा आली आमची टीना. हा आली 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 आली, इकडे या. हे बघा मांडीवर आली बघा.
आई कुठं मांडीवर.
हे बघा हे बघा ही आहे आमची टीना. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. ते बघा कशी बसली बघा इकडे, हे बघा
त्याला एक दोन लाकडं लावली कुठे तुला पाणी.
टीना. तुला बघ कशी युट्यूब फॅमिली बघती आपली. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा पटापट पटापट. तुमचे जेवण झाले का सांगा. जे आपला लाईव्ह आता बघत आहे तुमचे जेवण झाले का सांगा भावांनो बहिणींनो कमेंट करून.
पप्पा ते फोन दिसतो नाही का?
आओ या लवकर लवकर पटापट. ही बघा ही आहे आपली टीना.
कशी आहे आमची टीना? हा टीना आहे टीना, हिचं नाव आहे टीना. ऐ इकडे बघ ना असं,
टीना, ए टीना,
ती बाहेरच बघते बघा. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला.
ल
ती बघा कशी बघते लाईव्हला, आहे का?
टीना, ए टीना,
बाहेर घेऊन ये बघ.
चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. जेवण झाले का तुमचे सांगा. प्रज्ञाचं काय चाललंय प्रज्ञा?
काय
सगळ्यांचं welcome live मध्ये. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. आणि thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, कारण की मी खूप दिवसानंतर माझा लाईव्ह चालू केला आहे. तर तुम्हाला विनंती करेल की तुम्ही ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. आणि ही आहे माझी टीना, म्हणजे माझी मांजर आहे, खूप छान आहे, सगळं समजतं तिला बोललेलं. तर कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा लवकर लवकर. तुमचे जेवण झाले का सांगा सगळ्यांनी पटापट.
मम्मी ते
हा,
सगळ्यांचं welcome live मध्ये. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, लाईक करा प्लीज. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
वीस रुपये टाकून घेऊन दे ना, वीस रुपये टाकून घेऊन दे ना प्लीज. मी तुला रिटर्न देईन बाय आली तर. प्लीज घेऊन दे ना, प्लीज प्लीज. अरे दे ना नाही.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईव्ह जाऊ नका प्लीज. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
हा प्लीज वीस रुपये टाकून.
या लवकर लवकर लाईक करा, लाईक करा, लाईव्ह कोणी जाऊ नका, पटापट
बाजारात चांगला भेटतात.
नाही, मला याच्याकडले आवडते आता ना.
या. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोण बघताय सांगा बरं सगळ्यांनी पटापट.
दे ना. नंतर जाऊन फक्त वीस रुपये टाक.
टीना तू असं उठ बरं, चल इकडे ये बरं. कुठं चालली रे तू
बाजारामध्ये चांगले असतात.
आम्हाला हे कशा असते
टीना? कुठं चालली इकडे
ती बाई माहिती ना तिच्याकडे घराच्या पट्ट्याला
ते घुंगराचे काय
ये ये ये
नाही तिच्याकडं.
टीना इकडे चल पटकन.
विचारून येऊ काय म्हणून घुंगराचं काय
कांबळे संदीप, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तुम्हाला पण जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. माझा लाईव्ह दिसतो का व्यवस्थित कमेंट करून सांगा सगळ्यांना. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. ये इकडे ये ये, चल इकडे ये. चला लवकर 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 या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज.
जेवण करा जेवण.
जेवण वगैरे झालं का तुमचे सांगा कमेंट करून पटकन सगळ्यांनी. आणि लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लाईक कमेंट नक्की करा. लाईव्ह आपला कुठून बघता नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा प्लीज. अजून कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, चॅनलला सब करून घ्या आणि सपोर्ट करा. किरण गोटे व्लॉग्स याला सपोर्ट करा प्लीज.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका, लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका प्लीज. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय सांगा कमेंट करून. बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा लवकर लवकर. या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट. इकडं अर्चना जेवण करते बघा एकटी एकटीच. चला पटापट तुम्ही लवकर लवकर या, कमेंट करा, लाईक करा. तुम्ही माझा लाईव्ह करून बघता कमेंट करून सांगा. सगळ्यांची विनंती आहे, सगळ्यांनी पटापट या लाईव्हला आपल्या, कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय सांगा. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय? तुमचे जेवण वगैरे झाले का? या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह कुठून बघता सांगा कमेंट करून. कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या तालुक्यातून तुम्ही माझा लाईव्ह बघता, लवकर लवकर या, पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा. इकडं अर्चना जेवण करते बघा. अरे कमीत कमी जेवण तरी कर म्हणा अर्चना, एकटी जेवण करायला लागली तू.
आता तुम्हाला दोन वेळेस बोलले जेवण करा.
हा मी ऐकलं नाही काय मग?
मग तर युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ऐ, आपल्या लाईव्हला लाईक करा. या जेवण करायला. अंड्याची भाजी, मेथीची भाजी आहे.
बाबा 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 बाबा, अंड्याची भाजी, मेथीची भाजी आहे.
ही बघा मेथीची भाजी,
हा दिसते मेथीची भाजी आहे.
ही आहे अंड्याची भाजी.
बाप, अंड्याची भाजी तर लय मोठी आहे रे.
तर या लवकर लवकर आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर चला पटापट पटापट लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. इकडे आहे आमची टिन्नू बा. टिन्नू काय करते तू?
ए दादू, पाईप पाईप ड्रम टाक.
ही आहे आमची टीना.
हा म्हणजे टपातला पाईप ड्रम टाकला,
इकडे अर्चना करते जेवण.
टपातला पाईप ड्रम टाकला.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे.
लाईक डन करा युट्यूब फॅमिली. जसं की तुम्ही माझ्या लाईव्हला हमेशा सगळेजण येतात, तसंच तुम्ही ह्यांच्या पण लाईव्हला या आणि सपोर्ट करा.
हा पटापट आमच्या लाईव्हला पण या, सगळ्यांनी सपोर्ट करा.
बसली तर म्हणजे
बाकी तुमचं काय चाललंय सांगा, कमेंट करा, लाईक करा.
ते संताच्या दारात
तुमचे जेवण झाले का सांगा कमेंट करून. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाता कामा नाही, लवकर लवकर लाईव्हवर यायचं आहे सगळ्यांनी पटापट. बाकी तुमचं काय चाललंय सांगा पटापट कमेंट करून सांगा. सगळ्यांचं काय चाललंय, जेवण झाले का तुमचे?
हे खाय, हे पण खाय.
आणि thank you, माझ्या लाईव्हला तुम्ही भेट दिली त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. आता आपल्या लाईव्हचे स्टार्टिंग सुरू झालेले आहे, तर मी नक्कीच लाईव्ह घेण्याचे प्रयत्न करेन. तुम्ही मला सपोर्ट करण्याचे प्रयत्न करा. बाकी काय चाललंय तुमचं मग?
मग मला काय बटाटे मला पाहिजे.
तू काय?
म्हणली मी जेवले.
नाही जेवले मी, खोटं बोलले.
चलो जल्दी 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 लाईव्ह पे आ जाओ, खाना खाने के लिए आ जाओ.
एक
सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून सांगा. इकडे बघा जेवण चाललेत आमचे सगळ्यांचे. बघा इकडे प्रज्ञा, दादू सगळे जेवण करीत आहेत. तुम्ही बी या जेवण करायला. तुमचं जेवण झालं का नाही सांगा लवकर लवकर सगळ्यांचं कमेंट करून.
कमेंट बॉक्स मध्ये या,
कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. जेवण झाले का सांगा कमेंट करून.
जेवायला या सगळेजण. मस्त अंड्याची भाजी आहे, चपाती आहे, मेथीची भाजी आहे.
हम्म.
नक्कीच या जेवायला. एक उद्या तुला करायचं तर दुसरे जेवण ये.
सगळ्यांनी लवकर लवकर या जेवण करायला. मस्त गरमागरम अंडा भाजी, मेथीची भाजी, चपाती, बटाटा फ्राय.
लाईक डन करा.
चला लाईक डन करा पटकन.
आलेत का?
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट. सगळ्यांचं welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर.
उद्या अंड्याची भाजी खाय, छान लागेल.
सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जेवण झाले का सांगा. तर चला मग आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. यानंतर पुन्हा आपल्या लाईव्हला टाइम भेटल्यावर.